काय काय कोण आहेस तू?
Siddhighat.
तू इकडे काय करतेस पण? तुझं काय काम इकडे?
Because because we are actually ना Trimbakeshwar, ऐक ऐक ऐक, Trimbakeshwar ला ना मी अगोदर जाऊन आले, पण ना मी एवढीशीच होती, त्यामुळे मला काय आठवत नाही आहे त्यामुळे.
क्या गरज क्या गरज है इसका?
आणि म्हणजे असं बघायला गेलं तर हे माझ्या लाईफमधलं first Jyotirling असेल आणि मला असे ट्वेल्व कंप्लीट करायचे आहेत.
Ignore ignore ignore.
You are welcome, always welcome.
सुरुवात मी करून देते फक्त एकाची, बाकीची तिचं ती फिरत.
जा रे, वगैरे करू नको झाल्या.
मी फक्त ते भावकीतला लागतो ना एक माणूस,
मोठा.
सुरुवात फक्त करून देतो, बाकीचं बघ मग. बाकीचं कसं आता दोनच वर्ष,
अरे याला वाटतंय, तुला वाटतंय रे, वाटतंय पागल.
दोन पण नाही, एकच राहिला असेल आता हिच्याकडे. पागल पागल थोडी.
So guys, outfit check, outfit check. This is from Bandra parachute pant, this is from Pooja Kaki's T-shirt, and this is Pooja Kaki का लड़के का, this is Chandan Ghag shirt. <laughs> My outfit is ready, thank you. Kande pohe, look, this is kande pohe.
A Vandra
What?
Helmet
कशाला हेल्मेट?
लाव,
हां लावू मी?
घाण जाईल डोळ्यात बियात.
पण मी तुझ्यावर आपटत बसली तर?
नाही लावायचं मग.
हाय एक्स्ट्रा तुझ्याकडे
रॉयल एनफिल्डचा क्या गरज क्या है तुमको? मस्त झोपने का, संडे का.
प्लॅन तर सांग, स्टार्टिंगपासून सांगूया. सो बेसिकली फ्रायडेला मला असं कळालं की मला वर्क फ्रॉम होम आहे, त्यामुळे मला असं वाटलं की मला जे Jyotirling ला जायचं, मी सोमनाथवाला फर्स्ट सर्च केलेलं, but it's bit far from Vadodara to again the there is a bus journey, so I forgot that, I skip that, not forgot. त्याच्यानंतर मग मी ह्याला फोन केला, मला बोलतो तुला काय वेड लागलं आहे काय, पण संध्याकाळची साडेचारच्या सुमारास तुला अचानक काय झालं? खूप साऱ्या डिस्कशननंतर काल संध्याकाळी ठरलं की हा ठीक आहे तू ये, ठीक आहे. त्याच्यानंतर मी आली काल रात्री. आत्ता आम्ही कितीला उठलो आपण? साडेतीनचा अलार्म लावलेला, तीन चाळीसला आम्ही उठलो आहे. त्याच्यानंतर आता निघे निघेमध्ये आम्हाला बहुतेक पाच होतीलच, म्हणजे झालेच आहेत. आणि आमचं असं आहे की साडेतीन ते चार तासात आम्ही तिथे पोहोचणार. मस्त मंदिरातून दर्शन वगैरे घेऊन तिथे थोडा हॉल्ट करून एक हाफ अन आवर वगैरे आम्ही आमची रिटर्न जर्नी चालू करणार. आमचा गोल आहे की सहा वाजायच्या अगोदर आम्हाला रिटर्न यायचं आहे. सो let's see.
लावत का जातेस कॅमेरावर?
काय बोललं?
मला वाटलं कॅमेरावर लावत का जाते. भेटू आता.
गाडीवर
गाडीला चेन ल्यूब करतो.
लाईट लाईट.
हम्म.
मग समोरून बघ ना, आला तर समोरून असा टॅप कर. नाही येत आहे समोर.
थांब थांब, ती लाईट तेवढी आहे ना.
हां, थोडा दिवस झाल्यावर काढायला पाहिजे मला असं वाटतं.
काढू ना, मी आता काढून ठेवलं जस्ट.
हे क्लास वाटतंय पण हे मस्तच वाटतंय.
बाजूला बाजूला बाजूला.
हां, हे चांगलं आहे.
काहीतरी दिसलं.
चल चल.
वर राहतो का?
हां,
लाईट
ये बाबा. तर काय आम्ही आता निघालोय जायला Trimbakeshwar. आणि मी आता आहे अंबरनाथ. अरे हा तर बरोबर आहे रोड. नाही पण हा वेगळा आहे काय रोड?
सीएनजी कुठे आहे तुला माहिती?
ओके, तो त्या साईडनं दाखवतोय का आपल्याला? ठीक आहे ठीक आहे, समजलं.
म्हणजे बरोबर आहे ना गाडी?
बरोबर आहे. काय?
आता लागेल.
हां, थंडी आहे. हे बघ ना. हा,
फालतू
काय वाटतंय?
रस्ते फालतू.
रस्ते कसे पण असू दे, पण गाडी गाडी फालतू नाही. <laughs> काय आहे? हा.
काय भारी वाटतंय सकाळ सकाळ. बाबा आपली फॅमिली. थांब थांबूया काय? पण थांबूया जरा. हा,
हा. बापरे. आउच.
आवाज कसला आला काय समजलं नाही मला.
चावी बंद कर दोन मिनिटं आत बसून.
थांब जरा, मला आवाज बघू दे का. तर हॅलो आयज, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि मी आता सकाळ झाले आणि मी थोडासा थांबलोय पाच मिनटं. अजून ऐंशी किलोमीटर लांब आहे आपण लोकेशनपासून. आणि मी आता खर्डीला आहे, म्हणजे खर्डी इगतपुरी वगैरे त्या साईडला आहे, तिकडेच खर्डी वगैरे पण आला. आणि हिमालय नाही, हिम्मी. तर काल आहे ना मी हा स्टिकर लावला आहे Mahadev चा तिलक, आणि भारी वाटतो एकदम.
आणि हे एच जे जीचे फॉग लॅम्प लावलेत मी, पण थोडासा इश्यू झाला आहे, म्हणजे कालच लावलेत आणि ते थोडंसं वायरिंगमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर ते बदलायचेत मला आता. आणि as a pillion rider
Yes yes, क्या बोलते ma'am?
Siddhi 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 Mahendra Ghag ना,
येस,
सिद्धी महेंद्र घाग, हे माझं आहे हा, हे माझं आहे
सूट होते ना पण मला.
नाही का?
व्ह्यू घे, व्ह्यू घेतलास ते.
मग हो, शपथ मारीन आता तुला एक, मारीन बोललो, मारीन मारीन. हा गप्पा मार. अरे ऐकाय नको यायला काय.
वा, काय झालं, काय आलं रे, क्या हुआ? ए बाय <laughs> उठ. मला जाम मजा येते असे रोड असले की.
मला बाईकवरती वाटतं कारमध्ये बसलोय.
हा
मला बाईकवरती वाटतं कारमध्ये बसलोय.
हा, नुसता ट्रॅफिक.
झोप येते मला.
अरे बघ झाडं बघ. हा झाडं बघ ना.
खूपच येते.
चाय प्यायची का तुला?
दर्शन करून ना मला कोणतरी दोन तास झोपायला दिलं पाहिजे.
अरे कानपाटात एक आवाज काढेन तुझ्या.
मोबाईल नाही आपटले.
हा
मला चक्कर येते, चक्कर येते जरा मला चक्कर येते.
हा,
तू त्या दिवशी बघितलंस ना, त्या दिवशी गाडी घेतलेली.
तेव्हा जागरण होतं, आता काय जागरण आहे तुला?
मग मागाशी
आ, तुझा का हे बघ,
माझी डोळं.
मला झोप नाही येत कारण मला असे रोड आवडतात. बॅकग्राऊंड चांगला आहे.
हा.
मग आप विश्रांती.
आपलं किती जायचं?
तीस किलोमीटर.
किती झालं ना? आपलं नुसतं जात असतं तिकडे का?
बस टुटुक चल. वाघोबा मंदिर.
काय स्टोरी बघितलीस काय? हा.
हम्म.
ना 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 ना. वाव वाव वाव. हा,
लोक चांगलं करायचं.
काय बोलते?
गावाला
हा, आमच्याकडे पण होतं, <laughs> माझ्याकडे गावी असताना.
<laughs>
वाव, काय भारी आहे.
वाव,
पार्किंगचं इकडे
पार्किंगचे किती आहे ते?
आणि मग ते चेंज वगैरे करायला
ठीक आहे, चल चेंज, तुला चेंज कर. पोचलो आता Trimbakeshwar मंदिर. आणि ही सिद्धी आहे, सिद्धीने एकदम कपडे बिपडे चेंज केले. त्या बाईला एकदम कोपच्यात घेतला, तिला शंभर रुपये दिले, दीडशे रुपये दिले, सांगितलं.
दीडशे रुपये. बॅग ठेवतो, हेल्मेट ठेवतो, कपडे चेंज करतो, मेकअप करतो.
बॅग बिग सगळं ठेवलं, मेकअप बिकअप जसं काय हिचं स्वतःचंच घर आहे, स्वतःचंच घर बनवलं. आणि आता आम्ही चाललो आहे.